नमस्कार, मी Sarpmitra Amit Bhagat. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. प्रत्येक प्राण्याला पाण्याची आवश्यकता आहे. असाच एक दुपारच्या वेळेस पकडलेला कोबरा, त्याला पाण्याची गरज होती आणि आम्ही त्याला पाणी पाजले. बघा हा कोबरा कशा प्रकारे पाणी पितोय. आपणही असेच आजूबाजूचे जे वन्य प्राणी आहेत ते असेच तहानलेले असतात. आपण त्यांना थोडेसे पाणी पाजून थोडंसं पुण्य मिळवूया. बघा आपल्याला जमतंय का ते. हा, आपण असे सापाला नागाला पाणी पाजवण्याचं धाडस करू नका, आपल्याला ते जीवावर बेतू शकते. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा.